नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप योजना. सर्व शेतकऱ्यांनी आता कंपनी निवडण्याचा ऑप्शन आलेला आहे. काही शेतकऱ्यांनी कंपन्या पण निवडलेल्या आहे, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेड, कोणता हेड चांगला आहे, हेडची निवड ही शेतकऱ्यांना योग्य रीतीने करायची आहे. हेडची निवड जर आपली चुकली तर आपला जो सोलर पंप आहे तो पाणी आपल्याला कमी देणार आहे. त्यामुळे हेडची निवड अतिशय योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. हेडचे हेड 30 मीटर, 50 मीटर आणि 70 मीटर असे हेडचे प्रकार असतात. त्यापैकी आपल्याला कोणता हेड आपल्याला निवडायचा आहे, तर विहिरीसाठी आपल्याला 50 ते 30 मीटरचाच हेड आपल्याला निवडायचा आहे. बोरसाठी आपल्याला आपण जर आपल्या बोरच्या खोलीनुसार आपल्याला हेडची निवड करायची आहे. यामध्ये आपल्याला बोरची खोली आपली 0 ते 110 फुटापर्यंत असेल तर आपल्याला 30 मीटरचा हेड आपल्याला निवडायचा आहे. 120 ते 170 पर्यंत आपल्याला 50 मीटरचा हेड आपल्याला निवडायचा आहे. 170 ते 250च्या पुढे आपल्याला 70 मीटरच्या हेडची ही निवड करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हेड निवडायचा आहे. जर आपण 0 ते 100 पर्यंत आपण 70 मीटरचा हेड निवडला तर आपली मोटर ही आपल्याला पाणी देणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हेडची निवड करायची आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. हेडची निवड आपल्याला बोरची खोली बघूनच आपल्याला हेडची निवड करायची आहे. विहिरीसाठी आपल्याला 30 ते 50 मीटरचाच हेड आपल्याला घ्यायचा आहे. तर कंपनी निवडल्यानंतर आपली हेडची निवड ही अचूकरित्या आपल्याला करायची आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.